रामकृष्ण हरी, स्वागत आहे प्रतीक्षाच रेसिपीमध्ये. आज आपण करत आहोत मस्त असं आईस्क्रीमला ऑप्शन असेल बघा. आईस्क्रीम देखील आपल्या शरीराला जास्त काही खाणं चांगलं नाही, तसेच त्यांना बघा पोट देखील काही भरलं जात नाही. तर इथे आपण मस्त असं पोट देखील भरेल आणि आईस्क्रीम खाल्ल्याचं जर असं फिलिंग देखील येईल अशा पद्धतीची आपण इथे रेसिपी करत आहोत. इथे मी ब्राऊन जे आपल्या सेवया असतात त्या घेतलेल्या आहेत, त्या बऱ्यापैकी मी चुरा करत आहे, जेणेकरून ना त्या व्यवस्थित अशा आपल्याला भाजता येतील. जर शेवया मोठ्या राहिल्या ना तर त्या व्यवस्थित अशा भाजल्या जात नाहीत. इथे थोड्याशा मी ती बारीक करून घेतल्या हाताने आणि तूप टाकलेलं आहे. जर असं दोन ते अडीच चमचे मी एक वाटी शेवयासाठी दोन ते अडीच चमचे तूप टाकलेलं आहे. जर असं जास्त झालं तरीही चालेल, परंतु कमी होऊ द्यायचं नाही, कारण शेवया आपल्या अगदी सुटसुटीत अशा झाल्या पाहिजेत. आता अगदी मंद आचेवर त्या करपल्या जाणार नाहीत किंवा बघा त्या तुपामध्ये टाकल्या तर काही वेळेस त्या अशा तळल्यासारख्या देखील होतात, तर अशा देखील होऊ द्यायच्या नाहीत. अगदी मंद आचेवर व्यवस्थित अशा आपण सर्व बाजूनी शेवयांना तूप लागेल अशा पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. इथे बघा मी तुम्हाला दाखवतच आहे कशा पद्धतीने कुठेही शेवई जी आहे आपली एकही अशी लाल पडलेली नाही, म्हणजे करपलेली नाही किंवा अशी तळल्यासारखी देखील दिसणार नाही, याची आपण काळजी घेतलेली आहे. इथे एक दोन ते तीन मिनिटांमध्ये व्यवस्थित अशा शेवया भाजलेल्या आहेत. सर्व शेवयांना तूप लावून लागलेलं आहे बऱ्यापैकी. आता ते शेवया व्यवस्थित अशा भाजल्यानंतर त्यामध्ये अगदी मी शेवया शिजून सुटसुटीत होतील, म्हणजे त्यामध्ये बिलकुलही पाणी राहणार नाही इतपत पाणी, म्हणजे अगदी तीन ते चार चमचे पाणी टाकून घेतलं. ते पाणी व्यवस्थित उकळलं की त्यामध्ये तुम्हाला जेवढं गोड हवं आहे, म्हणजे शेवयांना लागेल साखर तेवढीच साखर टाकायची आहे. बाकी प्रोसेस मी तुम्हाला पुढे सांगते. आता ते व्यवस्थित असं हलवून घ्यायचं, जेणेकरून ना पूर्णपणे त्यातली साखर जी आहे ती विरघळली जाईल. इथे बघा एक अर्धाभर मिनिट मी शेवया हलवून घेतल्या आणि झाकून ठेवल्या. पूर्ण पा शेवयामध्ये पाणी ॲब्झॉर्ब होत आहे. त्यामध्ये जर असे मी बदामाचे तुकडे टाकलेले आहेत, कारण आपण ही रेसिपी जी आहे ती पौष्टिक देखील करत आहोत आणि थंडगार देखील असणार आहे. आता नंतर एकदा मी झाकण ठेवलं होतं आणि पूर्णपणे त्या शेवयामध्ये जे पाणी होतं ते पूर्णपणे आटलेलं आहे. शेवया अगदी सुटसुटीत अशा झालेल्या आहेत, इथे दिसत आहे बघा. आता शेवया मी थंड होण्यासाठी साईडला ठेवल्या. एक पातेलं घेतलं, त्यामध्ये दूध टाकलेलं आहे. दुधावर जी साई आलेली असते ती देखील मी यामध्ये वापरत आहे. साईडला बघा मधून मधून शेवया हलवत राहायचं, जेणेकरून त्या सुटसुटीत देखील होतील आणि पटकन थंड देखील होतील. आता इथे साई टाकलेली असल्यामुळे ना दूध देखील आपण जरासं ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये जे साई टाकलेली आहे ते त्या दुधामध्ये मिक्स होईल. मी अगोदरच एक अर्ध्या तासापूर्वी एक अर्धी वाटी तांदूळ भिजत घालण्यासाठी ठेवलेले होते. अगदी दहा मिनटं भिजवले ना तरी काही प्रॉब्लेम येत नाही. वेळ होता माझ्याकडे, माझी ऑलरेडी तयारी रेसिपीची सुरू होती, म्हणून मी अगोदर अर्धा तास तांदूळ भिजत घातले होते. त्यामध्ये जरासं पाणी टाकलं आणि ते बऱ्यापैकी बारीक करून घेतलेले आहेत, तुम्हाला इथे दिसत आहे. आता त्यामध्येच दोन चमचे कस्टर्ड पावडर मी टाकत आहे. तुमच्याकडे जर कस्टर्ड पावडर नसेल आणि फक्त तांदूळ जरी टाकले ना तरी सुद्धा रेसिपी आपली बऱ्यापैकी चांगली होईल. ऑप्शन म्हणून तुम्ही नसेल तर नाही टाकली तरीही चालेल, परंतु कस्टर्ड पावडर टाकली ना तर त्याची जे रेसिपीला जे थिकनेस येणार आहे तो छान असा येतो आणि चवीला देखील खूप छान लागते. आता इथे आपलं दूध जे आहे ते मस्त असं उकळलेलं आहे. आता त्या दुधाला आणि तांदळाला जेवढी साखर लागेल त्या प्रमाणात आपण साखर टाकायची आहे. आता इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, एक वाटी शेवई आहेत आणि अर्धी वाटी तांदूळ आहेत. आता ते व्यवस्थित असं साखर विरघळली की लगेचच त्यामध्ये जे आपण कस्टर्ड पावडर टाकून मी अजून एकदा ते फिरवून घेतलेलं होतं, म्हणजे तांदूळ बारीक केलं त्यामध्येच कस्टर्ड पावडर दोन चमचे टाकली आणि ती अजून एकदा फिरवून घेतलं, जेणेकरून कस्टर्ड पावडरच्या गाठी होणार नाहीत. आता ते व्यवस्थित असं फिरवल्यानंतर दूध उकळलेलं होतं, त्यामध्ये ते पूर्ण जे आपण बारीक केलेलं होतं कस्टर्ड पावडर तांदूळ ते त्यामध्ये टाकून घेतलं आणि टाकल्यानंतर ते कंटिन्यू ढवळत राहायचं आहे. का तर ते पटकन खाली देखील चिटकलं जातं, म्हणजे करपलं देखील जातं आणि त्याच्या गाठी देखील होतात. तर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये जरासं तांदूळ राहिलेलं होतं ते देखील मी त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्यामध्ये टाकलेलं आहे दुधामध्ये. इथे बघा एक दोन मिनिटामध्येच ना त्याला मस्त असा दाटसरपणा येतो, कारण तांदूळ देखील बघा शिजत जातील ना तसं तसं पाणी ॲब्झॉर्ब होत जातं आणि कस्टर्ड पावडर देखील बऱ्यापैकी दूध दुधाला असा दाटसरपणा आणते. इथे बघा आपल्या मस्त अशा शेवया ज्या आहेत सुटसुटीत देखील झालेल्या आहेत आणि थंड देखील झालेले आहेत. इथे जे आपलं दूध होतं कस्टर्ड पावडर तांदूळ टाकलेलं आहे ते मस्त असं दाटसर व्हायला लागलेलं आहे. इथे बघा शक्य होईल तेवढं सारखं सारखं ते हलवत राहायचं, जेणेकरून ते खाली चिटक खाली चिटकलं जाणार नाही आणि करपलं जाणार नाही, याची काळजी घ्यायची. एक पाच मिनिटामध्ये ना इथे मस्त असा त्याला थिकनेस येतोय. आता मी गॅस बंद केला आणि ते बऱ्यापैकी थंड करून घेतलेलं आहे. बऱ्यापैकी म्हणजे चांगलं रूम टेम्परेचरचं करून घ्यायचं. इथे बघा मी पातेल्याला हात लावू शकते, म्हणजे पूर्णपणे ते थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतर ना त्याला अजून जास्त थिकनेस येतो, ते जास्त असं घट्टसर होतं. आता काय करायचं, एक मी जार घेतलेला आहे, त्यामध्ये खाली ज्या शेवया आहेत आपण त्या टाकून घेणार आहोत. मस्त अशा सुटसुटीत शेवया झालेल्या आहेत, त्यामुळे त्यांना व्यवस्थित अशा त्याचा थर देखील लागला जातोय. आता त्याच्यावर आपण जे दूध जरासं तांदूळ आणि कस्टर्ड पावडर टाकलेली होती, ते मस्त असं दाटसर झालेलं आहे. ते मिश्रण यावर एक लेअर त्याची द्यायची आहे. आता ह्या लेअर बघा, तुम्ही जास्त पातळ किंवा जास्त अशा जाड अशा न देता बऱ्यापैकी अशा तांदळाच्या दुधाच्या ज्या लेअर आहेत थोड्याशा जाड द्यायच्या आणि शेवयाच्या आहेत त्या थोड्याशा पातळ पातळ शेवया टाकायच्या आहेत, म्हणजे त्या चवीला खूप छान लागतात. आता एक लेअर शेवयाचा झाला, एक लेअर आपल्या दुधाचा झालेला आहे जे आपण मिश्रण केलेलं होतं त्याचा, आणि नंतर लगेचच अजून एक थर मी अजून एक लेअर जी आहे ती शेवयाची करून घेते. शेवया जर तुमच्या व्यवस्थित अशा सुटसुटीत झाल्या ना तर त्याच्या लेअर देखील मस्त अशा पडतात आणि टाकायला देखील फारसा काही त्रास होत नाही. आता वरून अजून एक लेअर आपण या दुधाची आणि तांदळाची कस्टर्ड पावडरची जी आपण करून घेतलेली होती ते टाकून घेतोय आणि मस्त असं शक्य होईल तेवढं व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं, जेणेकरून ते पूर्णपणे कुठलाही आपण एक कोपरा काढला ना तरी ते असं खावंसं वाटेल. इथे बघा थोडंसं हलके हलक्या हाताने ते व्यवस्थित असं फिरवून फिरवून घ्यायचं. वरून आता लास्टला जराशा शेवया मी राखलेल्या होत्या, दिसायलाही सुरेख दिसतंय आणि चवीलाही अप्रतिम लागतं. प्रतीक्षा प्रतीक्षाच रेसिपीवर जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर वरून जराशा मी शेवया टाकल्या आणि वरून जरासे आपण ड्रायफ्रूटचे तुकडे केलेले होते ते टाकून घेते, हे ऑप्शनल आहेत. तर सर्व आपलं सेटिंग तयार झालेलं आहे, दिसायलाही सुरेख दिसतंय आणि अगदी साधं सोपं आहे. आणि बघा एवढं खाल्लं ना मुलांनी तर पटकन पोट भरणार आहे आणि पौष्टिक देखील आहे. आता ते एक मी दोन तासासाठी मध्ये दोन तासा दोन तासासाठी ना फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, म्हणजे फ्रीजरमध्ये. आता ते मस्त असं सेट झालेलं आहे, थंडगार झालेलं आहे. दोन ते तीन तास ठेवायचं साधारण, जास्त ठेवलं तरीही काही प्रॉब्लेम नाही. मस्त असं उन्हाळा स्पेशल आपलं थंड होममेड आईस्क्रिमला ऑप्शन आणि पोट भरेल तसंच पौष्टिक देखील आहे, अशी ही आपली रेसिपी तयार झालेली आहे. इथे बघा मी तुम्हाला कट करून दाखवते कसे मस्त असे ते लेअर आलेले आहेत आणि सेट देखील खूप छान झालेले आहे. सेट झाली ना तर ती पटकन निघते आणि दिसायला सुरेख दिसते आणि चवीलाही खूप छान लागते. इथे तुम्हाला एक, एक तुकडा मी काढलेला आहे, इथे दाखवते बघा, मस्त असे त्याचे खालून शेवयाचा आणि दुधाचा त्या मिश्रणाचा व्यवस्थित असे लेअर पडलेले आहेत. नक्की ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला अशाच रेसिपी पाहायच्या असतील तर प्रतीक्षाच रेसिपीला सबस्क्राईब करा. अजून एक तुम्हाला एक तुकडा काढून दाखवते.
अप्रतिम दिसतंय आणि चवीलाही खूप छान लागतं. कमेंट करायला विसरू नका आणि लाईक शेअर देखील करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बाय बाय.